हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर तर असे आपण शेतातून मुळे आणलेले आहेत, त्याला ही भाजी पण आहे.
आपण एका ताटामध्ये किसणी घ्यायची आणि आता याला किसून घ्यायचं आहे मुळ्याचा किस. तर इथे मी दोन चमचे मुळ्याचा किस असा वाफवून घेतलेला आहे आपल्याला त्याचे पराठे करण्यासाठी. तर ते दोन चमचे तेल टाकून मी त्याच्यात जिरे टाकलेले आहेत, अर्धा चमचा लाल तिखट, पाऊण चमचा हळद, कोथिंबीर, धना पावडर टाकलेला अर्धा चमचा, हिंग टाकला आहे थोडासा आणि थोडासा अर्धा चमचा मीठ. तर असं याला छान गॅसवर परतून घ्यायचं आहे कमी गॅस करून. या अशा पद्धतीने थोडं मी बेसन पीठ पण टाकलं आहे दोन चमचे. तर असं हे घ्यायचं आहे पराठे बनवण्यासाठी. तर चला आता आपण याचे मुळ्याचे पराठे बनवणार आहोत. याला आपण शिजवून घेतलेले आपण थोडं गॅसवर. तर असं पुरणासारखंच आपण त्याला भरून घ्यायचं आहे आणि आपण छोटे किंवा मोठे असे छान याचे पराठे बनवू शकतो. हे अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. थोडा जाडसरच ठेवायचा आहे कारण तो खाली लागून जातो. तर ह्या अशा पद्धतीने त्याला थोडं पीठ लावून असं लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे मुळ्याचे पराठे तुम्ही पण नक्की करून बघा. ते असा आपला छान असा पराठा तयार होतो. इथे बघू शकता असे छान पराठे आपले तयार होतात मुळ्याचे पराठे. जर मुळ्याची भाजी कोणी खात नसेल तर आपले पराठे बनवून खाऊ शकतो अशा पद्धतीने.